नमस्कार मंडळी, कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. Mysticcal Erraमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप वेळेला आपल्याला असं वाटत असतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी बिनसलंय, कुठेतरी काहीतरी कमी आहे आणि हे कुठे कमी आहे हे शोधण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो, पण आपल्याला नेमकं कळत नाही की कुठे कमी आहे, कुठे चुकतंय. आणि मग आपण धावतो ज्योतिषाकडे पत्रिका घेऊन, देवाकडे धावतो, प्रार्थना करतो. वेळ पडली, अगदी तटीतटीचा काळ आला तर आपण खूप रडतोही. हे सगळं का घडत असतं ना, ह्यात किंतु परंतुमध्ये आपण अडकलेलो असतो. आणि हे सर्व घडण्याचं कारण अजून एक असू शकतं आणि ते कारण म्हणजे नंबर्स, तो जन्मदिनांक ज्यावर तुमचा जन्म झाला आहे. तर मंडळी, खूप गहन आणि छान असा विषय घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. खूप जणांना हा विषय माहीत नसेल की नंबर्स आपल्यावर कसं काम करतात, नंबर्सची जादू काय आहे. तर आज मी थोडासा त्याचा परिचय करून तुम्हाला देणार आहे की आपली जी जन्मतारीख असते ना, तसे आपण असतो. कोणाचा मुलांक जो असेल, एक असेल, दोन असेल, एक ते नऊपर्यंत हे अंक असतात. तुमचा भाग्यांक काय असेल तर तुमच्या पूर्ण त्या जन्मदिनांकाची बेरीज हा तुमचा भाग्यांक असतो. मग हे दोन्ही नंबर तुमच्यावर काम करतात. त्याच्या व्यतिरिक्त मोबाईल नंबर तुमच्यावर काम करतात, कारण तो तुमचा नंबर असतो, तुमच्या नावावर तुम्ही तो घेतलेला असतो. ज्या घरात तुम्ही राहता त्या घराचा नंबर तुमच्यावर काम करतो. आणि कुठेतरी आपण शोधत राहतो की नेमकं कुठे चुकतंय, माझ्याच बरोबर हे सगळं का घडतंय. पण ह्या घडण्यामागचं जे रहस्य आहे ते नंबरमध्ये दडलेलं आहे. खूपदा असं होतं की आपले पत्रिकेतले नक्षत्रही छान असतात, खूपदा असं होतं आपली वास्तूही खूप छान असते, आणि खूपदा असं होतं की आपलं नशीबही छान असतं, पण तरी कुठेतरी चुकत असतं. तर चुकतं ते गणित जे नंबरांचं आहे. काही नंबर्स तुमच्या ग्रीडमध्ये नसले की तुम्हाला त्रास होतो. प्रत्येक नंबरची आपापली वेगळी जादू आहे. प्रत्येक नंबर हा वेगळ्या तऱ्हेने तुमच्यासाठी काम करतो आणि जेव्हा तो काम करायला लागतो ना, अचूक काम करतो. म्हणून जे नंबर आपल्या ग्रीडमध्ये नसतात ना, ते नंबर ॲक्टिव्ह करावेत. पण त्यामध्येही हे पाहावं लागतं की तुम्हाला कुठला नंबर सूट करणार आहे जो तुमच्यासाठी काम करेल.
आणि मंडळी, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण असेही नंबर तुमच्या ग्रीडमध्ये टाकले जातात न्युमरॉलॉजिस्टकडून. मी एक न्युमरॉलॉजिस्ट आहे. तुमच्या ग्रीडमध्ये आम्ही लोक असे नंबर टाकतो की जे नंबर तुमच्यासाठी काम करून जादू करतात, कमाल करतात आणि तुमचं जे कुठे चुकत असतं ना ते सगळं बरोबर व्हायला लागतं. तुमच्या नावाचा पण एक नंबर आहे, मग तो नंबर काय आहे, हं? तो नंबर काय आहे हे समजून घेण्यासाठीही ती पूर्ण नाव आहे त्याचा अभ्यास केला जातो. तुमच्या मोबाईल नंबरचा अभ्यास केला जातो, तुमच्या पूर्ण बर्थडेटचा अभ्यास केला जातो. प्रत्येक छोट्या छोट्या नंबर्सचा जे तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, नकळत जे तुमच्या आयुष्यावर आपला प्रभाव पाडतायत, त्या प्रत्येक नंबर्सचा अभ्यास केला जातो. आणि नंबर्स कुठले तुमच्या आयुष्यामध्ये हवेत, जे तुमच्यासाठी चांगले आहेत, ते तुम्हाला सांगितले जातात. तुमची एक ग्रीड असते, त्या ग्रीडमध्ये कुठला नंबर तुमच्यासाठी योग्य आहे, कुठला अयोग्य आहे, त्या पद्धतीने नंबर्स काढून तुम्हाला दिले जातात. त्यासाठी तुम्हाला न्युमरॉलॉजीचा रिपोर्ट काढावा लागतो आणि त्यानंतर तुम्हाला कळतं की अरे हे नंबर तर आपण कधी वापरलेच नव्हते, किंवा हे नंबर आपण जेव्हा वापरले तेव्हा आपलं नुकसानच झालं होतं. त्या क्षणापासून तुम्हाला कळायला लागतो नंबरांचा खेळ. आणि जेव्हा तुम्हाला हा खेळ कळतो ना, त्यावेळेस तुम्ही सावध होता आणि त्यावेळेस तुम्हाला अचूकपणे हे नंबर खेळता येतात. पण मंडळी, नंबरांना साधं समजू नका. नंबर्स हे कायम काम करतात. जशी युनिव्हर्स एनर्जी काम करते त्या पद्धतीने हे नंबर्स, जो जन्म तुमचा ज्या दिनांकावर झाला आहे, ज्या बर्थडेटला तुमचा जन्म झालेला आहे, मग तो त्याच बर्थडेटला का झाला आहे, एक ते नऊ नंबर्सपर्यंत जे स्वामी आहेत त्या नंबर्सचे ते तुमच्यावर काम करतात. पत्रिकेतही स्वामी असतात, पत्रिकेतही नंबर्स तेच असतात, पण तरीही कुठला स्वामी तुमच्यासाठी काम करतो ते जास्त महत्त्वाचं आहे. काही वेळेस डबल नंबर आला असेल, म्हणजे एखाद्याचा जन्म, जसा माझा नंबर बारा बारा तारीख असल्यामुळे माझ्यासाठी तीन स्वामी आहेत. एक आहे सूर्य, एक नंबरचा स्वामी सूर्य, दोन नंबरचा स्वामी चंद्र, आणि ह्या दोन्हीची बेरीज तीन, बरोबर. मग तीन नंबरचा स्वामी गुरु. हे तिन्ही माझ्यासाठी काम करतात. ह्या तिन्हीचा प्रभाव कुठेतरी माझ्यावर आहे. एक नंबर जर असेल, कोणाचा एकच नंबरवर जन्म झाला असेल तर फक्त सूर्य त्याच्यासाठी काम करेल, सूर्याची एनर्जी त्याच्यामध्ये येईल. पण जे डबल नंबरचे आहेत ना त्यांच्यासाठी ट्रिपल एनर्जी काम करते.
आणि हे खूप मोठं शास्त्र आहे. हे शास्त्र समजून घेण्यासाठी आहे ना थोडा वेळ द्यावा लागतो, थोडं समजून घ्यावं लागतं. कळत न कळत बऱ्याच गोष्टी पूर्णपणे समजल्यावरच कळतात की नेमकं ज्ञानोबाची मेघ कुठे आहे, आपण कुठे चुकत होतो. तर मंडळी, न्यूमरॉलॉजी रिपोर्ट्स काढून घ्या, त्यांनी बरंच काही तुम्हाला सत्य असत्य सगळं कळेल. कुठले नंबर तुमचे मित्र आहेत आणि कुठले नंबर तुमचे दुश्मन आहेत आणि कुठले नंबर तुमच्या आयुष्यात असून त्या नंबर्सचा तुम्हाला फरकही पडत नाही, असेही नंबर अस बरेच असतात. नंबर जाणून घ्या. नंबरची एक वेगळी जादू, वेगळी दुनिया, ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि ज्याला न्यूमरॉलॉजी रिपोर्ट काढायचा आहे त्यांनी इनबॉक्समध्ये मला सांगा, मला कॉन्टॅक्ट करा, इनबॉक्समध्ये मेसेज द्या, तुमचे नंबर द्या, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुमच्याशी यावर चर्चा केली जाईल. तर घाबरू नका, नंबर्स आहेत, त्यांना आपल्यासाठी कसं काम करून घ्यायचं, त्यांच्याकडनं त्यांना कसं ॲक्टिव्ह करायचं, त्याच्या काय रेमेडी असू शकतात, हे सगळं सगळं त्या न्यूमरोलॉजीच्या रिपोर्ट्समध्ये येतं. आणि हे सगळं जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला मजाच येईल. त्या नंबर्सना ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला फार मजा येईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात, तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त राहा, हसत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.